आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जतमधील गॅसधारकांनी गॅसचे KYC करण्याचे आवाहन. सध्याच्या व्यस्त अशा जीवनशैलीत गृहिणी देखील या ना त्या कामात व्यस्त असून स्वयंपाकघरातील कामकाज शीघ्र गतीनं उरकून आपल्या दैनंदिन कामकाजासाठी तत्पर राहतात. साहजिकच या स्वयंपाकघरातील चुलीची जागा आता गॅसनं व्यापली असून सदर गॅस हा नुकताच स्त्रीपुरताच मर्यादित नसून संपूर्ण कुटुंबाचा अविभाज्य घटक बनला आहे. तत्काळ स्वयंपाकाच्या यंत्रणेत गॅसनं आपले महत्त्वाचे स्थान सर्वच स्वयंपाकघरात निर्माण केले असून आता आपल्या निष्काळजीपणामुळं सदर गॅस कनेक्शन केव्हाही बंद होऊ शकते. त्याचं कारणही तसंच आहे. केंद्र सरकार व HPCL यांच्या धोरणानुसार सदर आपण वापरत असलेल्या गॅस कनेक्शनचं KYC करणं बंधनकारक असून सदर KYC ही प्रत्येक गॅस धारकानं न केल्यास याचा मोठा फटका आपणाला बसू शकतो. बाळकृष्ण गॅस सर्व्हिसनं आपल्या असंख्य गॅस धारकांना नम्र व जाहीर आवाहन केलं असून यात प्रत्येक गॅस धारकानं KYC करता गॅसचं पुस्तक व आधार कार्ड घेऊन सकाळी 10 ते 4 या वेळेत बाळकृष्ण गॅस सर्व्हिस या ऑफिसमध्ये येऊन KYC करावी असं आवाहन म्हणण्यात आलेलं आहे. जेणेकरून अनेक गॅस धारकांना गॅस कनेक्शन बंद होण्याचा कटू प्रसंग टाळून विनम्र अशी गॅस सेवा अखंड चालू राहण्याकरता बाळकृष्ण गॅस एजन्सीनं लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून सदरचे आवाहन केले आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.